तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलतो आज अ, त- गावातल्या तळ्याकडे. तर त- गावातले लोक लय म्हणून लागले गावातल्या तळ्याला पाणी घेणे आले. ते बघू शकत आहे, आलेलो आहेत आपण Adinath Daradeला भेटायला.
हा. मी बरं का Adinath Darade.
<laughs>
करण गीते
मोहन
मनानं सांगितले का?
मग तसं काय हे नसते आपल्या इकडे.
<laughs>
तिथं काही विचार नाही ते ब्लॉकवाले लोकांना कळायला पाहिजे ना मग Adinath Darade कोण येते लय नाव आहे.
मनानच बोलायले तर. तर हे बघू शकतात, हे आपल्या गावाचं तळ.
ए मी बोलायलो की
हम्म. आता मी
अर्जंट चुप्पे
लय नाव आहे
सांगायला ना ते
चुप्पे.
लिंबाच्या झाडाचं.
गावचे सरपंच भावी.
तर तुम्हाला थोडंफार तळ दाखवू, थांबा. तळ्याचे दोन चार सिनेमॅटिक क्लिप दाखवतो. तर तळ्याचे सिनेमॅटिक क्लिप तर तुम्ही पाहिलेच असाल. तर हे बघू शकता, हे आमची गँग आहे. आम्ही आलतो घुमायला, फिरायला आलतो. Adinath Daradeने आयफोन घेतलाय,
आयफोन घेतला म्हणलं, आठ कॅमेरे आहेत लपून ठेवलेत, दाखवायचे नाही तुम्हाला.
<laughs> लपून ठेवलेले आहेत आठ कॅमेरे.
तुम्ही व्हिडिओतून चोरून नेसाल म्हणून ते कसं आजूबाजूला वाटलं तुम्ही नेसाल म्हणून त्यांना लपवून ठेवलेले आहेत मित्रांनो.
सांभाळून घ्या जरा, बोल बोलता येत नाही, सांभाळून घ्या.
हा, थोडं सांभाळून घ्या.
नवीन आहे शिकायला
ते
हा, नवीन आहे, नवीन आहे.
या येत येतो तो तरच बोलतोय आता.
तर हे आपला कसा पहिला ब्लॉग आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, भरभरून सपोर्ट करा. मग याला आपण काय करू, याला आपण आहे ना, याला कपडे घेऊन देऊ.
शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. अरे तुझ्या आईचा केस घालू त्याला, उगा सरपंचाच्या नादा लागू नको, एका पट्टी तिकडे वाढीन.
दोन चार दोन डझन कपडे घेऊन देऊ याला. याला याला दोन डझन कपडे घेऊन देऊ त्याला.
आला आला अरे
तरी बघू शकता थोडाफार.
काय ना मामा, तुमची किती नंबर एक
कुस्तीचं मैदान झालं मित्रांनो, बाय बाय.
हा.
पण आमची केस कसं आहे तिकडून वारा यायले इकडून हा.
हा, वाऱ्यामुळे हे इकून आले, इकून पाय आणि असं इकडं चाललंय.
तर आम्ही आहेत आता सध्या जिंतूर तालुक्यातील चिचोली दराडेच्या गावाच्या तळ्यात.
तळ्यात
तळ्यात म्हणजे पाळवर आहेत.
तळ्यामध्ये आले, पाळव घुमायला होतो मस्त.
पुण्या माणसानं तुम्ही असे फिरायला कुठे गेले?
ते पाळू गिळू तुम्हाला कळत नाही म्हणून सांगायला.
चांगले चांगले
इथं बाजूत आपल्या माणसं मारून फेकलेले असतात.
धुरा धुरा आमच्या तळ्याचा धुरा आहे तो, तळ्याचा धुरा आहे आमच्या.
ते ओमाचं हे शेती आहे ते आता मोठी संगीन पाळू होती मित्रांनो, त्यानं करू करू इथलशी केली.
ओम्याचा हे ओम्याचा स्विमिंग पूल आहे म्हणा, ओम्याचा
हे बघू शकतात मित्रांनो, आमच्या गावातला स्विमिंग पूल हे विकत घेतलाय अडीचशे रुपयात.
विकत घेतलाय.
<laughs>
आउट गोइंग फ्री, रिचार्ज मारायचं काम नाही, काय नाही.
हो, किती पहा.
सोडत असते बाबा तिथं.
<laughs>
पैसे म्हणले पैसे आले.
पाणी प्यायला जमत नाही फक्त.
हां, तोंडात गेलं काय हरकत नाही, पण गोळी हाणावं लागते, नाही तर मग.
तर हे बघू शकता, हे आमचं गाव आहे हे इकडं बॅकग्राऊंडला.
तर आमचा ब्लॉग आमचा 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 ब्लॉग कट, आमचा blog cut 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 cut.
तर नमस् तर हे ब्लॉग इथंच एंड करू. Cut cut.